मिरजे सराईत मोटरसायकल चोरटा जेरबंद पाच मोटरसायकली हस्तगत महात्मा गांधी पोलिसांची कारवाई मिरज सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून मोटरसायकल चोरीच्या घडत आहेत शहर परिसर आणि सांगली परिसरातील मोटरसायकल चोरीचं प्रमाण जास्त असल्याने महात्मा गांधी पोलीस गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने चोरट्यांचा तपास सुरू ठेवला होता हा तपास सुरू असताना पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख मोहसिन टिनमेकर यांना गोपनीय माहितीवरून सदर पोलीस पथकाने शिवाजीनगर मिरज येथील पटवर्धन हॉलचे जवळ सापळा रचून मोटरसायकल चोरी करणारा सरईत गुन्हेगार सचिन नारायणजीत कुळी वर्ष चौतीस राहणार जुनी धामणी याला मोटरसायकलसह शिताफीने ताब्यात घेतलं त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली केली हॉस्पिटलच्या पार्किंगमधून तसेच सांगली परिसरातून त्याने चोरलेल्या ऐंशी हजार रुपयाच्या एकूण पाच चोरीच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस, मार्ग पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण पोलीस हेड कॉन्स्टेबल अभिजित धनगर सुरज पाटील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख मोहसिन टिनमेकर विक्रम खोत विनोद चव्हाण बसवराज कुंदगोळ यांनीही कारवाई केली आहे सांगली जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप सर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू कुकर मॅडम आणि मिरज उपविभागाचे उपविभाग पोलीस अधिकारी प्रनिल सर यांनी मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज परिसरातील मागील काही दिवसापासून ज्या मोटरसायकल चोरी झाल्या होत्या त्या शू डिटेक्शन करण्याचा आदेश आम्हाला सर्वांना दिलेले होते त्या अनुषंगाने महात्मा गांधी पोलीस ठाणे डी बी टीम अधिकारी अंमलदार यांनी मिरज शहर परिसरातील जवळपास पाच गाड्या रिकवर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सचिन कोळी यांनी या पाचही गाड्या आपल्या मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल येथून सुरीच नेलेल्या होत्या त्या आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून रिकवर केलेल्या आहेत या आरोपीकडून आणखी काही रिकव्हरी होते का याचा आम्ही तपास करीत आहोत तसेच हद्दीमध्ये ज्या काही मोटरसायकली यापूर्वी चोरी गेलेल्या आहेत त्या अनुषंगाने तपास करून जास्तीत जास्त डिटेक्शन करण्याचं काम आमच्या टीमकडून होत आहे धन्यवाद बिर रिपोर्ट एस बी एन मराठी मीरज